नमस्ते मित्रांनो, साधारणतः एकोणतीस तारखेला मनोजदादा जरांगे यांनी <clears throat> मुंबईमध्ये अखिल मराठा समाजासाठी अ, आंदोलन पुकारलं आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज त्यांना साथ देतोय. पण या महाराष्ट्र शासनाने मुंबईमध्ये अ, दुकानं बंद करणे किंवा हॉटेल बंद करून नाकाबंदी करण्याचा एक अ, निष्क्रिय प्रयत्न केलेला आहे आणि त्याला उत्तर खास करून अख्खा महाराष्ट्र देत आहे. त्याचं प्रतिबिंब अगदी Baramati तालुक्यातून पाहायला मिळतं आहे. काल Baramati तालुक्यातून जोपर्यंत आंदोलन चालू असणार आहे तोपर्यंत त्या ठिकाणी शिदोरी पोच होणार आहे. त्याचंच प्रतिबिंब हे एक स्वातंत्र्य सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जाणार पंधरीतील कार्यकर्ते मागे पडतील ते कसे, ह्या पंधरीतील कालही या सर्व मराठा मावळ्यांनी अ, शिदोरी पोच केली आणि आज त्यांनी हा अ, नाश्ता म्हणजे अ, फरसाणा भेळ असे तयार करून पॅकिंग करून पाठवण्याची सोय चाललेली आहे. पंधरीतील या साई अ, मंगल कार्यालयात हे सर्व तरुण एकत्र आलेले आहेत आणि चाललेलं आहे काम. अ, काका नमस्ते. क- काय काय चाललंय काही?
ही आंदोलकांसाठी शिदोरी चालली नाश्त्याची, नाश्ताचे.
एक हात मदतीचा, पण ती शासनाने तर तिथं सगळं बंद केलंय. मग
शासनाने सगळंच बंद केलंय, पाणी बी बंद केलंय, अन्न बी बंद केलंय, सगळीकडून पुरवठा होतोय.
मग पण त्याच्या त्या शासनाने जरी केलं तरी तुम्ही काय त्याला असं असं
काय कमी पडून देणार नाही, काय कमी पडून देणार नाही. कुठ किती दिवस बसा आणि किती दिवस खा, हा जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत.
तोवर सपोर्टिंगची भूमिका तोपर्यंत. तर अ, अख्ख्या महाराष्ट्रात हे चित्र पाहायला मिळतंय, तेच चित्र Baramatiत आहे. प्रत्येकजण आपल्या आपापल्या पद्धतीने. काल परवा ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी भेटलो त्यावेळेस तिथल्या लोकांची भूमिका अशी होती की जी लोकं तिथं आल्यात ते तर सपोर्टिंग करतात, परंतु जी बॅक साईडला आहेत, जे तर गावात आहेत किंवा त्यांनी सोशल मीडिया किंवा आपापल्या पद्धतीने हे केलं पाहिजे. त्याच अनुषंगाने ह्या बारामतीकरांनी अ, जसं की एखादं घरचं स्वतःचं अ, आपण इतकं अ, कार्य असतं असं जीव ओतून काम चाललेलं आहे आणि त्यासाठी सगळेजणच अ, सहकार्य करतायत. भाऊसाहेब नमस्ते.
नमस्कार.
व- तिथं मुंबईला चाललंय आंदोलन, परवा गेलता का तुम्ही?
हो, जाऊन आलो आम्ही. एक दिवस होतो आम्ही तिथे.
अ, अ, काय भूमिका आहे शासनाने जे आत्ता केलं या, तर तुम्हाला वाटतंय का शासन आपल्याला आरक्षणाच्या बाबतीत काय निर्णय घेईल वाटतंय? तुमची अपेक्षा काय आहे?
आरक्षण त्यांना द्यावाच लागेल.
द्यावंच लागेल.
आरक्षण द्यावाच लागेल, दिल्याशिवाय आम्ही बी थांबणार बसणार नाही.
किती अंत बघायचं ते बघा, मागं हटणार नाही.
नाही.
तर हीच प्रत्येक अ, कार्यकर्त्याची भावना आहे. नानाश्री नमस्ते. परवा गेलता का तिकडं?
हो, गेलतो की.
म्हणजे तिकडं जाऊन येऊनही इकडे ही जबाबदारी पार पाडताय.
हो, मुंबईत.
काय परिस्थिती तिथली तुम्ही बघितला तर स्वतः गेलता तिथं?
भयान परिस्थिती.
भयान परिस्थिती. शासनाचा सपोर्ट लय मिळतोय वाटतं म्हणतात.
कशाचं काय नाही, काय नाही.
काय नाही, म्हणजे दाखवायचं दात एक आणि खायचं दात एक.
एक एक संडास बंद करून ठेवली.
हा, संडास बंद करून ठेवली. ही तर या शासनाची ओळख आहे, पण तरी बी आम्ही मागं हटणार नाही. हीच भूमिका आहे. संदीप शेठ, तुम्ही बी परवा गेलता कळलं, काय भूमिका आहे?
हाय बोल, सांगा.
हा,
रसद कमी नाही पडली पाहिजे फक्त.
रसद कमी.
चाळीस पन्नास पिशवी लागेल. चाळीस चाळीस लागेल काय चोवीस.
दोघांच घ्यायला लागल ना. इकडे पोतं घ्या इकडं. त्यांचं पण घ्यायचंय ना आता. तिकडे एक जण येईल आपलं.
नमस्ते. अ, आता अ, खरं तर आता अ, कालपासून अ, मुंबईमध्ये अ, आंदोलन करणाऱ्या सर्वांची अ, त्या ठिकाणी कुचुंबना होती असं पाहायला मिळालं आणि तुम्ही Baramatiकरांनी एक निर्णय घेतला. काय निर्णय घेतला?
आपण जी तिथं खायला लोकांना खायची आणि राहायची सोय समजा तिथं थोडीशी अडचण झाल्यासारखं आपण व्हिडिओत बघितलं तर खाण्याचं जे आपल्याला लागणारी साधनं आहेत, आपण त्यांना जोपर्यंत आरक्षण लढा चालू राहील तोपर्यंत आपण यांना शिदोरी Baramati तालुक्यातनं पाठवणार आहोत.
अ, पप्पू शेठ, तुम्ही सुद्धा कालपासून यात हे केलंय, तर ते त्याचं स्वरूप कसं राहिलंय? कोणी पर्सनल एका माणसाने स्पॉन्सरशिप केली का तुम्ही सहभागातून केलं जाते?
अ, आपण इथं अ, सर्वांना एक हाक दिली, तर त्याच हाकेला अ, लोकांनी इथं प्रतिसाद दिलेला आहे.
हां.
उत्स्फूर्तपणे लोकांनी अ, पैशाची मदत केली. त्या माध्यमातून आपण दोन एक दोन हजार अ, चिवड्याचे पॅकेट आपण अ, मुंबईला पाठवत आहोत. तर तिथं आपण बघतोय की आपण ऐकतोय आणि आम्ही जाऊन पाहिलेलं आहे की सरकारनं खूप कोंडी केलेली आहे. मराठा आरक्षणाला आलेल्यांना पाणी मिळू नये, अन्न मिळू नये यासाठी हॉटेल बंद केलेली आहेत. पण Baramati अ, क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही असं म्हणतो की आम्ही आंदोलकांनाच नाही तर मुंबईला पण जगवू शकतो, एवढी ताकद तर आमच्यात आहे आणि ती आम्ही दाखवून दिलेली आहे. काल जवळपास दहा ते बारा हजार लोकांचं जेवण आणि पुढं गेलेलं आहे. आज आम्ही अ, जवळजवळ दोन हजार पाकिट चिवड्याची पॅकेटं तयार केलेली आहेत आणि आता आम्ही जिजाऊ कार्यालयात अ, Baramatiला पोहोच करतोय आणि उद्या ही पॅकेटं आंदोलकांपर्यंत पोहोच होतील.
आता काल पाठवलेलं ती तुम्ही तिथं पोचलात का त्यांच्यापर्यंत?
आज अ, काल रात्री गेलेली गाडी आज सकाळी गेलेली आहे तिथं.
हां.
सकाळी सर्वांना तिथे जेवण मिळालेले, पाणी मिळालेले. आता आम्ही उद्या संध्याकाळी परत गाडी एक पाठवतोय आणि परवा ते आंदोलकांपर्यंत पोहोचेल.
आता तुम्ही ह्याच्या रोजच्या अपडेटमध्ये असाल, शासनाने दोन दिवस जी परिस्थिती होती तीच कायम आहे का आता बदलली भूमिका काय सपोर्टिंगची?
नाही, अजूनही अजूनही जे खाद्यपदार्थाच्या जाणाऱ्या गाड्या अडवल्या जात आहेत, अ, वाशीमध्ये ट्रक आडवे लावले जात आहेत, गाड्या चेक केल्या जात आहेत आणि नंतर पुढं टा- पाठवल्या जात आहेत किंवा डायव्हर्ट केल्या जात आहेत. पण अ, आपण अ, त्या अ, या माध्यमातून आपण काय करतोय की काही करून आंदोलकांपर्यंत पोहोचलं पाहिजे या उद्देशानं आपली टीम Baramati क्रांती मोर्चाचं एक टीम आहे, ती कार्य करते आणि ती म- म- ह्याच्यापर्यंत आंदोलकांपर्यंत पोहोचवण्याचं योग्य काम करते.
पोचायचं. ह्याचा थांबा. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही? मनोज दादा जरांगे पाटील आगे बढो. परवा मनोज दादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये मराठा समाजाच्या गरजवंत मराठा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलनाची हाक दिली आणि अख्ख्या महाराष्ट्रातून सबंध मराठा समाज एकवटलेला आहे. परंतु शासनाची भूमिका त्या ठिकाणी अशी झाली की नाक दाबण्यागत प्रकार केलेला आहे. परंतु त्यांना काय माहिती आहे मराठा समाज काय. ज्या दिवशी अडचण झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बा मागच्या महाराष्ट्रातच झाले असेल पण Baramati तालुक्यात लगेच त्याच्यावर उत्तर मग शोधलेलं आहे. त्या ठिकाणी अन्न खाण्यापिण्याची सोय केली जात नाही आहे. त्याच्यासाठी बारामतीकर म्हणून तुम्ही काय सोय केली आहे?
आज आमच्या पणदरे गावच्या वतीने अ, साधारणतः मराठा जिथं आपले जरांगे पाटील आंदोलन करतात त्या ठिकाणी त्यांच्या अन्न पाण्याची सोय व्हावी म्हणून या ठिकाणी दीड हजार अ, चिवड्याचे पाकिट आम्ही सर्व युवकांनी पणदरे गावातील तयार केले आहेत. त्याचबरोबर चक्की असेल, फरसाणा असेल की ज्या बिस्किट असेल की आठ दहा दिवस असे टिकतील आणि म आ- आंदोलकांना तिथं पाठिंबा देण्यासाठी तिथं ते लढतायत, तर इथून काय ते छोटीशी मदत म्हणून आमच्या गावच्या वतीनं आम्ही त्यांच्याकडे आता उद्या सुपूर्द करणार आहे.
आणि समजा आज दुसरा दिवस आहे आणि जर दोन तीन चार दिवस जर पुढं आरक्षणाचं म्हणजे उपोषण वाढलं आणि समाज जर तिथं अजून वाढला, अजून तिथं परिस्थिती भीषण झाली तर त्याला उत्तर काय आहे तुमच्याकडं?
Baramati मराठा क्रांती मोर्चाने आधीच डिक्लेअर केलेलं आहे, जोपर्यंत आंदोलन चालणार आहे तोपर्यंत Baramati तालुक्याच्या वतीने त्यांना शिधा लागणारं साहित्य Baramati अं, मराठा सकल समाजाकडून ज्या पद्धतीने जेवढ्या पद्धतीने होईल तेवढ्या पद्धतीने तिथं दिलं जाणार आहे. आणि त्यातलाच एक छोटासा भाग म्हणून आमच्या गावाच्या वतीने आज हे बिस्किट तुम्ही पाहताय, हे सगळं आम्ही सुपूर्द करत आहे.
एक मराठा.
एक मराठा, एक मराठा, हर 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 हर. अरे कोण म्हणतं देत नाही? मनोज दादा जरांगे पाटील आगे बढो. आरक्षण आमच्या हक्काचे.